माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त Dhamangaon ग्रामीण रुग्णालयात फळांचे वाटप. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष व Dhamangaon मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी सामाजिक उपक्रम म्हणून Dhamangaon तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी व महिला काँग्रेस कमिटीतर्फे शहरातील ग्रामीण रुग्णालयात तरुण रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात रुग्णांना आरोग्यदायी आहाराचे महत्त्व सांगण्यात आले. तसेच त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या प्रकृतीची विचारपूसही करण्यात आली. या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. समाजसेवा आणि मदतीच्या भावनेतून साजरा करण्यात आलेला हा वाढदिवस सर्वांनी कौतुकास्पद ठरवला. यावर श्रीकांत गावंडे, संचालक, अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांनी दिली प्रतिक्रिया.
दरवर्षीप्रमाणे हा उपक्रम तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने राबवण्यात येतो. त्याचप्रमाणे नेत्र तपासणी, ब्लड तपासणी, शुगर तपासणी या शिबिराचे सुद्धा आज आयोजन केलेलं आहे. 11 वाजेपासून हे शिबिरसुद्धा महाशिर भवन येथे होत आहे. वीरेंद्र भाऊ हे गोरगरिबांचे कैवारी असल्यामुळे गोरगरीब जनतेला वाढदिवसानिमित्त त्यांच्यापर्यंत कसा लाभ पोहोचवता येईल हा उद्देश ठेवून हे कार्यक्रम दरवर्षी काँग्रेस कमिटी राबवित आहे.